मित्रांनो नमस्कार. आज आपण छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौकातील hotel कार्तिकमध्ये आलेलो आहोत आणि तुम्हाला या टेबलवर वेगवेगळे खाद्यपदार्थ दिसत असतील. तुम्ही जर अस्सल nonveg खवय्ये असाल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपला परिचय द्या.
मी संजय मोतीकर. या hotel व्यवसायामध्ये मला कमीत कमी 15 ते 16 वर्ष झालेले आहे. आमचा पूर्वी म्हणजे जे नाश्त्याचा वगैरे पण व्यवसाय होता, पण आता काही दिवसांना आम्हाला असं वाटलं की नॉनव्हेजमध्ये म्हणजे आमचे स्टुडंट एरिया आहे आणि येणारे पण जाणारा वाहतूक रोड आहे, पैठण ते क्रांती चौक रोड हा वाहतूक रोड असतो सतत. तर कधी कधी असं वाटतं की कस्टमर पण विचारतात की आम्हाला जेवणासाठी कुठं चांगलं जेवण वगैरे मिळेल, तर आम्ही असं सांगतो की बाबा इकडे जा का तिकडे जा. पण कधी कधी कस्टमर पण सांगितलं की आम्ही तुम्ही इथं पण जेवण चालू करा, तर मग त्यांचा पण आम्ही विचार केलेला आहे आणि आमचा पण समजा परिचय पण चांगला झालेला आहे स्टुडंटमुळं, त्यामुळे आम्ही आज हे व्हेज nonveg hotel चालू केलेले आहे. आमच्याकडं खास करून म्हणजे chicken thali आहे, मटण थाळी आहे, आमलेट आहे, दाल खिचडी आहे, अजून मसाला पापड आहे, हे सर्व हे रेग्युलर चालणार आहे. आमच्या हॉटेलमध्ये व्हेज नॉनव्हेजचे भरपूर प्रकारची व्हरायटी उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये आम्ही प्लेट सिस्टम पण देतो आणि थाळी सिस्टम पण आहे, मटन हांडी पण आहे, चिकन हांडी पण आहे. जसा जसं ज्याच्या ज्याच्या हिशोबाने पुरवठा त्या हिशोबाने आम्ही देतो. आता आमच्याकडे समजा जर असा एखादाच बजेट असतो 200 225 रुपये, त्याच्यामध्ये त्याचा पनीर मसाला, काजू करी, अजून पनीर तडका, दाल खिचडी 110 रुपयाला आहे, तर त्या बजेटमध्ये त्याला होऊन जातं 200च्या आसपास कमीत कमी. कारण भाजीचा रेट फक्त 160 रुपये, मग 10 रुपयाला चपाती आहे, 15 रुपयाला बाजरी ज्वारी आहे, तर एक माणसाचं 200 रुपये जेवण होऊन जातं. नॉनव्हेजमध्ये आमच्याकडं चिकन कंटक्की आहे, चिकन मसाला आहे, chicken curry आहे, चिकन उकड आहे, अजून चिकन क्रिप्सी आहे, चिकन 65 आहे, म्हणजे असे भरपूर प्रकारचे आमच्याकडं उपलब्ध आहे. आमच्याकडे दोन प्रकारचे मटण थाळी मिळते, एक साधी थाळी पण आहे, स्पेशलवाली. हे आमच्याकडे स्पेशल थाळी आहे. स्पेशल थाळीमध्ये आम्ही काय करतो, एक mutton ukkad देतो, मटन मसाला देतो, गुलाबजामुन देतो, जिरा राईस देतो, चपाती देतो आणि मटन खरडा देतो. पीस वगळता फक्त गुलाबजामुन आणि पापड लिमिटमध्ये राहील.
बरं,
नंतर चपाती, भाकर आणि रस्सा अनलिमिटेडमध्ये.
अनलिमिटेड.
चिकनमध्ये आमच्याकडे दोन प्रकारच्या थाळ्या आहे, एक स्पेशल थाळी, एक साधी रेग्युलर थाळी. साधी तरी म्हणलं तरी ते 240 रुपयाला आहे आमच्याकडे. साधीमध्ये फक्त आम्ही काय करतो, समजा स्पेशलमध्ये ज्या कोणाला एखादा चिकन खरडा खायचा असला तर त्याचे 100 रुपये कुठं पण लागणारच आहे, 100 120 रुपये लागतात, तेवढंच आम्ही त्याच्यामध्ये थोडं 40 रुपये वाढवून घेतो आहे आणि त्याच्यामध्ये चिकन खरडा देतो आहे. आता साध्या थाळीमध्ये आम्ही पण काय काय देतो कस्टमरला, चिकन उकड देतो, जिरा राईस देतो, चपाती देतो, पापड देतो, चिकन रस्सा देतो, त्याच्यासोबत पीस असतात, गुलाबजामुन असतात, सोबत आमलेट पण आहे. आमलेट ठेवण्याचं कारण असं आहे की मी तुम्हाला सांगितलं पूर्वीप्रमाणे की बाबा लोक भरपूर जे जे देतात थाळी हॉटेलवाले की थाळीसोबत अंडा देतात, अंडा देतात त्यांच्या हिशोबाने ते बरोबर देत आहे, पण आम्हाला असं वाटलं की अंड्यामुळे कुठंतरी जेवण असं अधुरं राहत आहे, तर त्यामुळे आम्ही मसाला ते आमलेट पण असं साधं आमलेट देत नाही, याच्यासोबत मसाला आमलेट दिलेलं आहे. नुसतं आमलेट द्यायचं म्हणून आमलेट दिलेलं नाही, मसाला आमलेटवाला आहे.
बरं,
याच्यासोबत तो चपातीसोबत पण खाऊ शकतो आणि त्याचं पोट पण भरू शकतो.
जी साधी थाळीमध्ये पण आमलेट येणार आहे ते 240 रुपयाला आपल्याकडे आहे आणि 280 रुपयाला आहे. याच्यासोबत चिकन खरडा पण येणार आहे. हंडीमध्ये आमच्याकडे मटण हंडी आहे, चिकन हंडी आहे, अजून हाफमध्ये पण आहे, फुलमध्ये पण आहे. चिकन हंडी आपल्याकडे 350 रुपयाला फक्त आणि फुल 550 रुपयाला आहे. आमच्याकडे मटण हंडी पण आहे, 650 रुपयाला फुल आहे, 400 रुपयाला हाफ आहे. हॉटेलमध्ये आमची व्यवस्था अशी आहे, सिटिंगची पण भरपूर व्यवस्था आहे की समजा जास्त कस्टमरला वेटिंगला थांबा लागणार नाही आणि जागा पण भरपूर आहे मुलांसाठी, फॅमिलीसाठी पण वरती जागा आम्ही केलेली आहे. कारण आम्ही वरती जागा आता 8 ते 10 दिवसातच केलेली आहे, कारण आम्हाला खाली आज जागा पुरत नाही आहे, म्हणून आम्ही वरती फॅमिलीसाठी उत्तम व्यवस्था बसण्याची केलेली आहे. क्रांती चौक जर म्हणलं तर हे सर्वांना तर माहिती आहे, संभाजीनगर म्हणलं तर क्रांती चौक आलं आणि क्रांती चौक म्हणलं तर संभाजीनगर आलेलं आहे. याचं विशिष्ट असं आहे, इथून फक्त गुलमंडी आपली 1 ते 1.5 किलोमीटरवर आहे. पुढं चालून जे सिटी जे लागतो आपण विमानतळ इथून तर 3 ते 4 किलोमीटरवर आहे. आणि इथून जर पुढे जर गेलो आपण, इथे इंजिनिअरिंग कॉलेज आहे, पुन्हा देवगिरी कॉलेज आहे, विवेकानंद कॉलेज आहे आजूबाजू. आणि आमचा जो एरिया आहे हा सगळा स्टुडंट एरिया असल्यामुळे आणि दवाखाना पण मोठमोठे हॉस्पिटलसुद्धा हे आपल्या आमच्या संभाजीनगर सिटीमध्ये आहे. आमचा पहिल्यांदा पूर्वी नाश्ता होता, नाश्ता सेंटर पण खूप चालायचं, पण आम्हाला पण खूप जणांनी विचारलं की बाबा तुम्ही जेवण वगैरे चालू करा. त्यामुळे आज आम्ही नाश्ता आमचा जो आहे फक्त राहतो तो फक्त 11 वाजेपर्यंतच राहतो. 11च्या नंतर आम्ही जेवण चालू करतो. तर आमचा जेवणाचा जो टाईम आहे सकाळी 11 ते संध्याकाळी 11पर्यंत राहतो. आणि हे पुन्हा असं आहे की इथे जे राहतात हे मराठवाड्यातले लोक येतात इथं जेवणासाठी, तर त्यामुळे त्यांना ते लवकर स्वस्त आणि मस्त पाहिजे जेवण. आणि आम्ही पण तेच प्रयत्न करतो की समोरच्या कस्टमरला पण आम्ही कमीत कमी किमतीत चांगलं चांगलं देण्याचा प्रयत्न करतो. आमचा हॉटेलचा पत्ता पैठण गेट ते क्रांती चौक रोड आहे, उजवीकडे हाताला आहे, अजबनगरच्या कामाच्या बाजूला.